Imagica, we are coming. इथं लय भारी, ते भारी आहे बरं का. घ्या समजून आता, समजने वाले को इशारा काफी है. Feeling relax guys, feeling relax. इथं असं वाटत आहे, आ, ग, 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 ग. अरे.
बरोबर जाई.
अ, अगं, अ, उतरू नका, अ, अ. प्युअर मीठ आहे, प्युअर. हा नाद नाही. Four three two one go.
पान में पुदीना देगा नाक का नगीना देगा चिकन.
मित्रांनो, तर अपडेट देतो. तर आत्ताच आहे ना रूम चेकआउट केली आहे. सकाळी पाचला उठलो, गिझर काय चालू नव्हतं. सहापर्यंत नुसता टाइमपास बेडवर, आणि शेवटी गिझर विझर चालू केला त्यांनी. तर आंघोळ बिंघोळ एकदम फ्रेश फ्रेश झालो एकदम ओकेमध्ये. आणि जरा थोडं पाणी खतरनाकच होतं बीचचं, त्याच्यामुळे थोडं इम्पॅक्ट झालं आहे स्किनवर. बाकी आता चेकआउट झालं आहे रूममधून. आता इथून पडले स्पॉट, काहीच ठरवलेलं नाही आहे. जे रस्त्यात पडत त्याच्यात आपण घुसू. बघू आता आपल्या लॅम्बॉर्गिनीमध्ये बसल्यावर बघू, शोधू कोणते तरी स्पॉट, जिथं जायचं तिथं जायचंय. चला आता सगळे येऊ राहिले आणि वातावरण काही म्हणा एकदम ओके, एकदम भारी. नाद आहे नाद, नुसता नाद, हिरवगार. कळवतो पुढं थोड्या वेळातच. बने रहिए कॅमेरामॅन सुयश के साथ. काल आपल्या आहे ना चावीमध्ये पाणी गेलेलं होतं, त्याच्यामुळे सेन्सर चावीचा बिघडलेला आहे आणि चावीने चालू केलं का ते सेन्सर वाजतंय, बंद झालं आता. साई कृपा कॉटेज इथं थांबलेलो होतो आपण आज, काल सॉरी. नो नाश्ता विष्टा झालाय आणि आम्ही थांबलो होतो हॉटेल विश विश्रांतीला. भैयांचं जेवण म्हणजे ना एकदम क्वालिटी. मित्रांनो, तर आपण पोहोचलोय सध्या, अजून लांबच आहे, पण माझ्या मागं बघून काय वाटतंय नाही कळालं? कळालं का? तर आपण चाललोय Imagica waterpark. Imagica, we are coming. Okay मित्रांनो, शॉपिंग डन झालेली आहे. रिस्क आहे पर रिस्क रिस्क आहे तो इश्क आहे असं म्हणून जमणार नाही. आपण आहे ना हे वॉटरप्रूफ बॅग घेतली आहे, केस घेतलेली आहे, आपला मोबाईल भिजला नाही पाहिजे त्याच्यामुळं. चला आता थोडं काहीतरी लांब आहे इथून, चला निघूया लवकरच.
Twin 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 twin. Okay, final guys, we reach Imagica waterpark. हो, सगळं चालू झालेलं आहे. तिकीट बुक करायचं राह तिकीट राहिलंय फक्त. पण तुम्हाला सांगतो, ब्लॉग काय एवढा शूट नाही करणार, कारण हे पाहुणे ना एन्जॉयमेंट जरा जास्तच करणार आहे मी. ब्लॉग कमी पण एन्जॉयमेंट जास्त करणार करणार ब्लॉगच शूट करणार, थोडा कमी पण करणार. काय म्हणायचं निखिल, कसं वाटतंय तुला आता इमेजिकामध्ये एंटर झालोय आपण?
एकदम भारी, Full enjoy करणार भाई आता, फुल राडा.
भाई पार पार नाद करून टाकणार. आणि तुम्हाला सांगतो इथं तुमच्या तुमच्यासाठीच सांगतो भावांनो, इथं लय भारी, ते भारी आहे बरं का. घ्या समजून आता, समजने वाले को इशारा काफी है.
थंड पिंग
तिकीट एरिया ब्रो. मित्रांनो, पुरा एक तास वेट करून आपल्याला तिकीट भेटलेलं आहे. बघू ticket.
पाच आहे.
Okay okay boys, we enter finally. एवढा संघर्ष केला ना भाई तिकिटासाठी, अर्धा पाऊण तास नुसता घामाघूम झालो होतो आणि फायनली एंटर झालो. Changing bro, changing. आपलं लॉकर आहे बघा, हे डी ट्वेंटी फाय, एकदम सेन्सर विन्सर आहे सगळं ओके मध्ये, काही विषय थाड. ओ सवय बघ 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 पाय, अरे खाली चटके बसायला लागले. हाय, ठीक आहे. Yes, four three two one go. Next ride on the way, let's go.
हे करता बघता किती लागेल?
फुल फुल फाटणार आहे आता. आता फक्त तुम्ही आवाज चेक करा, कारण क्लिअरिटी आपण गळ्यात घालणार आहे फोन आता. बाकीचं काहीच दाखवू शकत नाही मी. आम हमरा टाइम आ चुका है अब. आता फोन मी ठेवतो गळ्यात. Let's go. गेलो रे. अरे काहीच नाही. अरे मी घाबरतो. अरे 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 अयो. परत नाही बसायचं. बेकार रे. लय खतरनाक बेकार रे. लय मजा आली, लय मजा. एकदम मस्त वाटलं. उतरा रे.
उतरा नाही, मला खाली आणलं का ना.
चलो एक्झिट मारो. लय मजा. ए कशी वाटली राईड?
एकदम भारी.
काय कशी वाटली?
एकदम झक्कास.
बेकार रे. नाही नाही राईड कशी होती? बेकार रे. Feeling relax guys, feeling relax. इथं असं वाटत आहे.
मर तिकडे तुझा एकटाच, मी नाही येणार काय बरोबर जाई.
अरे अ, उतरू नका. पाडून दिलं हिने, पाडून दिलं राव. तुला काही कळत नाही का? अगं ते उलट होत आहे. अरे काय भागो. मजा करीतो. निखिल भाई, निखिल भाई, निखिल भाई. ओके मित्रांनो, तर आपल्या आयफोनची बॅटरी डिस्चार्ज झालेली आहे. इथंच हा ब्लॉग संपवणार आहे मी. याच्या पुढे ब्लॉग नसणार आहे, पण एन्जॉय लय असणार आहे. काय म्हणायचं तुला? याच्या पुढे मोठ्या मोठ्या राईड चालू झाल्या आणि तुमच्या भावानी चार्जिंग संपून टाकली. पॉवर बँक बॅकअप प्लॅन काहीच नाही आहे, दुसरा मोबाईल पण नाही आहे, त्याच्यामुळे सॉरी.
आता मोबाईल चार्जिंगला लावतो, त्यानंतर पुन्हा एन्जॉय करूया. आता म- नाश्ता बिष्टा करणार आहे, पण आता काही शूट करायला काही चार्जिंग नाही आहे. पाच टक्के चार्जिंग आहे लास्ट. तर Imagica पार्क कशी होती? बेकार रे. एन्जॉय का झाला? बेकार रे. चला, आता हा ब्लॉग संपवतो. चॅनल नसाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. मिलते हैं न- अगले किसी नेक्स्ट ब्लॉग में. तब तक के लिए bye bye, bye bye guys.
A C A C.
नक्कीच नक्कीच ट्राय करूया. सगळे ट्राय करणार, सगळं सगळं. जोपर्यंत हे स्वतःहून काढून देते नाही, तोपर्यंत थांबणार इथं. त्याच्यामुळे ना आता आता ब्लॉग मी इथंच संपवतो. तर जेवण बिवण करूया. जेवणाला लय गर्दी आहे. आता हा ब्लॉग इथंच बंद करणार आहे मी. लॉकर रूमकडे आलोय. ए, लय भारी, लय भारी. पैसा वसूल आहे. लय एन्जॉय होतोय. Okay, bye bye.